प्रत्येकाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. तसंच मुलांकडे बघितलं पाहिजे. प्रत्येक मूल वेगळं आहे, त्याची बुद्धिमत्ता वेगळी आहे आणि मुलं काय मार्क मिळवण्याचं मशीन नाही आहेत, हो की नाही? मुलांना शिकताना जर आनंद झाला तरच ते खरं शिक्षण.
प्रिय पालक, तुम्ही तुमच्या मुलाच्या शिक्षणाविषयी खूप जागरूक आहात. त्यानं खूप अभ्यास करावा, चांगले मार्क्स मिळवावेत असं तुम्हाला सतत वाटतं. पण एक लक्षात ठेवा, त्यांच्यात एक कलाकार आहे ज्याला गणित कळत नाही, एक व्यावसायिक आहे ज्याला इतिहास आवडत नाही, त्यांच्यात एक खेळाडू आहे ज्याला अभ्यासाच्या कसरतीपेक्षा शारीरिक कसरतीची जास्त गरज आहे. जर तुमच्या मुलाने चांगले मार्क्स मिळवले तर उत्तमच, पण नाही मिळवता आले तर त्याला रागवू नका. त्याचा आत्मविश्वास, आत्मसन्मान घालवू नका. त्याला सांगा की परीक्षेच्या मार्क्सपेक्षाही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आयुष्यात. त्यानं मिळवलेल्या मार्कांवरून त्याची बुद्धिमत्ता तुम्ही ठरवणार नाही हे त्याला सांगा. एक परीक्षा किंवा त्यात मिळालेले कमी मार्क्स हे तुमच्या मुलाचं भवितव्य ठरवू शकत नाहीत. शेवटी परीक्षा महत्त्वाच्या नाहीत की मार्क्स, महत्त्वाचं आहे ते शिकणं, आनंदात शिकणं.